ही जी काही अतिवृष्टी झाली आणि आता हा जो काही कापूस आहे, कापूस बऱ्याच ठिकाणी आता प्रॉब्लेम असा येणार की सडन चेंज झालेलं आहे वातावरणामध्ये. आपण बघू शकता आता हे कापूस पीक, तर ह्याच्यामुळं मेजर कापूस पिकामध्ये जी काही येणारी अडचण म्हणजे महत्त्वाची पॅराविल्ट हा शंभर टक्के येणार का. आता मागचे जे काही आपण दोन तीन आठवडे पाहिले की लागवड झालेल्या ठिकाणी सतत म्हणजे कडक ऊन राहिलेलं आणि हे कडक ऊन राहिल्यामुळं उन्हाचा जास्त स्ट्रेस, तापमानचा स्ट्रेस पडलेला ह्या पिकाला. आणि आता अचानक पाऊस पडल्यामुळं ही जी काही दोन अनइवन ज्या काही एकदम कंडिशन जे काही निर्माण होतात अशा ठिकाणी आता बघा इथं सगळं पाणी साचून राहिलं, अशा ठिकाणी शंभर टक्के पॅराविल्ट ही होणार. ही पॅराविल्ट होते म्हणजे कुठल्याही बुरशीजन्य किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन न होत नाही, तर हा जो काही जैविक अजैविक प्रकारचा दोन्ही ताण आहे त्याच्यामुळे ही होते. अशा ठिकाणी जर कापूस अचानक लाईनच्या लाईन सगळा जर आपला म्हणजे अचानक पानं सगळे मानं टाकून सुकून जाण्याचा जो काही हे होतो तो आपल्याला कंट्रोल करायचा असेल तर आधी त्या कापसाच्या बुडाच्या तिथं पायानं दोन्ही पायानं चांगलं दाबायचं आणि दोन्ही पायानं दाबून तिथलं पाणी आधी मोकळं करून घ्यायचं. आणि दुसरा विषय, दहा ग्राम युरिया अधिक अडीच ग्राम जे आहे ते कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्क्यातलं, तर ह्या दोघाचं जे आहे ते द एक लिटर पाण्यामध्ये जे आहे ते आपण तिथं चांगलं कालवायचं आणि त्याचं जे आहे ते आळवणी कापसाच्या बुडाला करायची, तर हे कंट्रोलमध्ये येईल.
जाऊ दे ना मागे पुढे कुठं तरी.
काय झालं ह्याला?